Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही सराव प्रश्नपत्रिका पेपर क्रमांक 1 म्हणजेच मराठी व गणित विषयाची आहे. ती आहे 150 मार्कासाठी. प्रथम आपण त्यामधील मराठी हा विभाग सोडवूया. मराठीवरील प्रश्न आहेत 1 ते 25. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक 1 व 2ची उत्तरे लिहायची आहेत. उतारा तुम्ही वाचायचा आहे. पहिला प्रश्न आहे उतार्यावरील, साने गुरुजींचे व्यक्तिमत्व कसे आहे? साने गुरुजींचे व्यक्तिमत्व हे संवेदनशील आहे. पर्याय क्रमांक 2. गोड गोष्टी श्यामची आई ही साने गुरुजींनी लिहिलेली डॅश डॅश आहेत. ही साने गुरुजींनी लिहिलेली पुस्तके आहेत. खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. सांगा मुकुंद कुणी हा पाहिला. यामध्ये क्रियापद आहे. पर्यायामध्ये दिले आहेत आपल्याला मुकुंद कुणी पाहिला हा, यापैकी पर्याय क्रमांक 3 म्हणजेच पाहिला हे क्रियापद आहे. अंगाचा तिळपापड होणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ शोधा. तर अंगाचा तिळपापड होणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ आहे खूप राग येणे. पर्याय 3. जलधी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? जलधी म्हणजेच समुद्र. दगड या शब्दाचा अनेकवचनी शब्द. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ ओळखा. घरोघरी मातीच्या चुली म्हणजेच सगळीकडे परिस्थिती सारखी असणे. प्रश्न क्रमांक 8 व 9. खालील जाहिरात वाचून प्रश्न 8 व 9ची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. जाहिरात वाचून घ्या. इथं काय करू नका असे सांगितले आहे? अविचार करू नका असं सांगितलेलं आहे. पर्याय 3. जनहितार्थ या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? जनहितार्थ म्हणजे जनतेचे हित. आई पाणी भरत आहे काळ ओळखा. आई पाणी भरत आहे याचा काळ आहे वर्तमान काळ. प्रश्न 11 व 12. खालील संवाद काळजीपूर्वक वाचा व प्रश्न 11 व 12ची उत्तरे द्या. संवाद तुम्ही वाचून घ्यायचा आहे. या संवादावरील पहिला प्रश्न आहे आपला, हा संवाद कोठे घडला असावा? तर या संवादावरून आपल्या लक्षात येते की हा संवाद शाळेत घडलेला असावा. शिक्षकांनी कसे पाठांतर करायला सांगितले आहे? शिक्षकांनी समजून घेऊन पाठांतर करायला सांगितले आहे. पर्याय 2. प्रश्न 13मध्ये आपल्याला एक अक्षर भरायचं आहे त्या ठिकाणी, जेणेकरून तिन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आता यामधील पर्यायामधील वा हे अक्षर या ठिकाणी योग्य बसते, म्हणजेच काय तयार होईल? वासरू, वामन आणि वाचन असे तीन अर्थपूर्ण शब्द तयार होतील.
पुढील कविता वाचून प्रश्न 14 व 15ची उत्तरे द्यायची आहेत. कविता दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्या. आता या कवितेवरील पहिला प्रश्न आहे, शंखोबाची स्वारी कशावर बसून निघते? तर शंखोबाची स्वारी पाठीवर बसून निघते. पर्याय 2. शंखोबाच्या स्वारीची चाल कशी आहे? तर शंखोबाच्या स्वारीची चाल ही मंद आहे. विरामचिन्ह ओळखा. अलका पडवळ, कोबी, वांगी, कारली, दुधी या भाज्या आवडीने खाते. तर यामधील विरामचिन्ह आहे, एक विरामचिन्ह वापरलेलं आहे इथं स्वल्पविराम आणि शेवटी आहे ते पूर्णविराम. वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा आहे. राही सुमेध गाणे गातो. गाणे गातो म्हणजे हे काय असणार आहे? पुल्लिंग असणार आहे, म्हणून राहीच्या ऐवजी सुमेध येईल. मग चुकीचा भाग कोणता? राही, म्हणून पर्याय 2 हे बरोबर आहे. योग्य विधेय ओळखून वाक्य पूर्ण करा. मधुराने डॅश डॅश. मधुराने या चार पर्यायापैकी पोळ्या केल्या हे एकच विधेय या ठिकाणी योग्य बसते. अचूक जोडशब्द तयार होण्यासाठी पर्याय निवडा. पैसा अडका जोडशब्द आहे हा. टेलिव्हिजन या शब्दासाठी पर्यायी मराठी शब्द कोणता आहे? टेलिव्हिजनसाठी मराठी शब्द आहे. अत्यंत रागीट माणूस त्याला काय म्हटलं जातं? शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, त्यालाच 11वा रुद्र असं म्हटलं जातं. विमान चालवणारा कोण असतो? वैमानिक. अक्षरे जुळवून ग्रंथाचे नाव तयार करा. ग्रंथाचं नाव तयार होतं गीत रामायण. विमान चालवणारा वैमानिक, हा डबल आलेला आहे प्रश्न. मधमाशीच्या घरास काय म्हणतात? मधमाशीच्या घरास पोळे असं म्हणतात. बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची डॅश डॅश उडते, झुंबड उडते. तर अशा प्रकारे आपण स्कॉलरशिप परीक्षेतील पेपर क्रमांक 1 मराठी व गणित विषयामधील विभाग 1 मराठी आपण सोडवलेला आहे.